नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शरद पवारांमध्ये काही राम नाही. मित्र हो, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जे भव्य दिव्य राम मंदिर त्याचं उद्घाटन होणार आहे, त्याचं तुम्हाला आमंत्रण आहे का असा प्रश्न विचारल्यावर शरद पवार यांनी असं उत्तर दिल्याचं प्रसिद्ध झालं आहे की साधारणपणे जेथे पूजा अर्चा होते तेथे मी जात नाही. हा वैयक्तिक श्रद्धेचा भाग आहे आणि त्याला माझा विरोध नाही, पण मी तेथे जात नाही. आता हे विधान पवारांनी केल्यानंतर पवारांचे जे भक्त आहेत, पवारांना मानणारे जे लोक आहेत, त्यांनी पवार हे किती निर्भीड आहेत, लोकापवाद काय होईल याचा विचार न करता मी जाणार नाही राम मंदिराच्या उद्घाटनाला, कारण मी असलं काही मानत नाही, जिथे पूजा अर्चा होते तिथे मी जात नाही, असं सांगण्याचं धाडस केवढा तरी मोठा समाजसुधारक, केवढा तरी मोठा नास्तिकवादाचा पुरस्कर्ता महाराष्ट्रात निर्माण झाला आहे. अशा पद्धतीचे लेख, अशा पद्धतीची पत्र, अशा पद्धतीची वक्तव्य पवार समर्थकांकडून व्यक्त होत आहेत. मला त्याविषयी वेगळं मत व्यक्त करायचं आहे आणि त्याविषयी मी हे मत मला व्यक्त करायला मिळते याविषयी मी पवारांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट, मी जेव्हा पवारांना उद्देशून काही बोलतो किंवा उद्धव ठाकरे यांना उद्देशून काही बोलतो तेव्हा त्यांच्यात सुधारणा होईल अशी मला आशा असते, असे काही लोकांचे गैरसमज झालेले आहेत. मी त्यांना मुक्त करू इच्छितो. असे काहीही वेडेवाकडे गैरसमज माझ्यात नाही, माझ्याकडे नाहीत. पवार आणि उद्धव ठाकरे यांना सुधारण्याची क्षमता माझ्याकडे नाही, ती कोणाकडेही नाही. मला सर्वसामान्य शिवसैनिकाविषयी आस्था आहे, मला सर्वसामान्य राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याविषयी आस्था आहे आणि ते भलत्याच मार्गाला जाऊ नयेत, त्यामुळे त्यांना उद्देशून मी मला जे योग्य वाटतं ते सांगत असतो. कृपा करून कोणीही गैरसमज करून घेऊ नये की मी उद्धव ठाकरे आणि पवार यांना सुधारू इच्छित नाही. पवार जे म्हणतात की पूजा अर्चा जिथे होते तिथे मी जात नाही. आता अयोध्येमध्ये जे राम मंदिर बांधण्याचं मोदींनी ठरवलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन होणार आहे, ते पूजा अर्चेसाठी नाही हे पवारांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं. पूजा अर्चा करायला भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यात हिंदूंना भरपूर देवळं उपलब्ध आहेत, राम मंदिरंसुद्धा भरपूर उपलब्ध आहेत. अयोध्येचं मंदिर जे बांधलं गेलं आहे ते हा देश कोणत्या भावविश्वानी, कोणत्या आदर्शानी चालणार हे सगळ्या जगाला निस्संदिग्धपणे कळावं म्हणून राम मंदिराचं निर्माण करण्यात आलेलं आहे. हा देश बाबराच्या इच्छेनुसार, औरंगजेबाच्या इच्छेनुसार, अफजलखानाच्या इच्छेनुसार, दाऊद इब्राहिमच्या इच्छेनुसार चालणार नाही. हा देश रामाच्या इच्छेनुसार, कृष्णाच्या इच्छेनुसार, राणा प्रतापच्या इच्छेनुसार, शिवाजी महाराजांच्या इच्छेनुसार, तानाजी मालुसरेच्या इच्छानुसार, मदनलाल धिंगराच्या इच्छेनुसार चालेल हे मोदींना कंठशोष करून सगळ्या जगाला सांगायचं आहे. त्यामुळे सोरटी सोमनाथाचं जेव्हा मंदिर सरदार पटेलांनी बांधलं त्यावेळेला हे धार्मिक काम आहे आणि राष्ट्रपतींनी त्याला जायला नको, हे सेक्युलरिझमच्या विरुद्ध आहे असे उद्गार नेहरूंनी काढले होते. तेव्हा राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद असं म्हणाले होते, हा राष्ट्रीय पुनर्निर्माणाचा क्षण आहे आणि म्हणून मी जाणार आहे. तसं अयोध्येचं जे राम मंदिर आहे ते भारताचे, हिंदूंचे आदर्श काय आहेत, हिंदू संस्कृतीने काय आदर्श निर्माण केले की जगाने आजही त्याच्यासमोर नतमस्तक व्हावं, अनुकरण करावं, ते लोकांना कळावं. काय आहेत रामाच्या जीवनातील आदर्श? रामाच्या जीवनातील सगळ्यात मोठा आदर्श बंधुप्रेम, कौटुंबिक कर्तव्यनिष्ठा, पितृवचन पाळणं, केवढे तरी मोठे आदर्श आहेत. भरतानं राम वनवासाला गेल्यानंतर, हे शरद पवारांनी मुद्दाम ऐकायला पाहिजे की राम वनवासाला गेल्यानंतर चौदा वर्ष भरतानी त्याचं राज्य सांभाळलं, तो सिंहासनावर बसला नाही, सिंहासनावर रामाच्या पादुका ठेवल्या. भरत एका साध्या महालात राहिला आणि चौदा वर्षानंतर राम परत आल्यानंतर त्यांनी तसंच्या तसं अधिक सुधारलेलं अयोध्येचं राज्य रामाला परत केलं.
भरत एक विश्वस्त म्हणून, एक ट्रस्टी म्हणून चौदा वर्ष अयोध्येचं राज्य सांभाळत होता. त्याला रावणाशी गुप्त करार करता आला असता आणि रामाचा परस्पर तू निकाल लाव आणि मी इकडे अयोध्येचा सम्राट होतो, अशा पद्धतीचं राजकारण त्याला करता आलं असतं. हिंदू मानसिकता असं राजकारण करत नाही. हे राजकारण बाबराची मानसिकता करते. मोंगलांच्या काळामध्ये सिंहासनासाठी भाऊ भावाचा खून करत असे, हत्या करत असे. अशी हत्या हिंदू करत नाहीत. हिंदूंना राज्याचा लोभ नाही. रामानं रावणाचा वध केल्यानंतर आणि त्याचा पराभव केल्यानंतर श्रीलंकेचं राज्य रामानं आपल्या राज्याला जोडलं नाही, ते त्यांनी बिभीषणाला परत केलं. रामाच्या बरोबर लक्ष्मण का गेला आपला संसार सोडून? कारण मोठा भाऊ जर वनवासाला जातो आहे तर आपण राज्योपभोग भोगणं हे त्याला योग्य वाटलं नाही. आणि तो जेव्हा रामाबरोबर वनवासाला गेला तेव्हा त्याच्या आईनं त्याला असं सांगितलं की तू सीतेच्या ठिकाणी आई बघ आणि रामाच्या ठिकाणी वडील बघ. सीतेचा शोध घेण्यासाठी मारुती हनुमान हा रावणाच्या अनेक महालात फिरला की त्याला कुठे लपवलंय. तो रात्री सूक्ष्म रूपानं प्रत्येक झोपलेल्या प्रत्येक स्त्रीचा चेहरा न्याहाळत असे आणि सीता आहे का असं पाहत असे. एकदा त्याच्या मनात आलं की आपण ब्रह्मचारी आहोत आणि आपण गुप्तपणे स्त्रियांचे चेहरे असे पाहतो, हे पाप आहे, हे आपण करायला नको. आणि मग त्यांनी ध्यान लावलं आणि आपल्या पापाचं स्वरूप काय आहे समजून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो म्हणाला, मला हे पाप लागत नाही, कारण मी त्या बाईकडे बघतच नाही. मी त्या बाईत सीता तत्व शोधतोय, सीतेला मी शोधतोय, मी त्या बाईला शोधत नाही आहे. त्यामुळे ती बाई सीता नाही हे कळल्यानंतर लगेच माझं लक्ष दुसरीकडे जातं. त्यामुळे मला बाईकडे बघण्याचं जे पाप आहे, जो दोष आहे तो लागत नाही. आता ही कथा जर शाळांमधून शिकवली तर आज जे बलात्काराचे प्रकार होत आहेत, स्त्रियांची छेड काढण्याचे प्रकार जे होत आहेत, त्याला काही प्रमाणात तरी आळा बसू शकेल. तर रामाचं जे राम सत्यवचन, रामानं दिलेला शब्द तो कधी मोडत नाही. आपल्याकडे लोकसभेमध्ये एक वेगळी आश्वासन समिती असते.
लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभांमध्ये आमदारांना मंत्री आश्वासनं देतात की हो आम्ही हे तुमचं काम करू. त्या आश्वासनांचं पुढे होतं काय हे बघण्यासाठी आश्वासन समिती नेमावी लागते आणि ती आश्वासनं पाळली जात नाही तसं जेव्हा लक्षात येतं तेव्हा मंत्र्यांवर शेरे मारले जातात. रामाच्या काळामध्ये आश्वासन समिती नेमण्याची आवश्यकता नव्हती, कारण रामानं दिलेला शब्द पाळला जातो. याची जशी आज मोदींची गॅरंटी आहे तशी रामाची गॅरंटी होती. तेव्हा पूजा अर्चा करण्यासाठी मोदींनी राम मंदिर बांधलेलं नाही. जे हजारो लोक बावीस जानेवारीला अयोध्येला जाणार आहेत ते पूजा अर्चा करण्यासाठी जाणार नाही आहेत, त्यासाठी त्यांना दुसरी मंदिरं उपलब्ध आहेत. आपण स्वतंत्र झालो म्हणजे काय झालो, तर माउंटबॅटनचं राज्य घालवून गांधी आणि नेहरूंचं राज्य स्थापन करण्यासाठी आपण स्वतंत्र झालो नाही, आपण रामराज्य स्थापन करण्यासाठी स्वतंत्र झालो आहोत. आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षात जी मानसिकता आपल्या राज्यकर्त्या वर्गानं निर्माण केली होती ती रामराज्य निर्माण करण्यात अडथळा ठरत होती. आता ती मानसिकता हळूहळू दूर होणार आहे. रामाविषयी, रामराज्याविषयी, रामाच्या वेळच्या वातावरणाविषयी मला वाटतं कालिदासानं किंवा भवभूतीनं असं म्हटलंय की त्यावेळेला रात्री ज्या गणिका असतात त्या लोकांचं मनोरंजन करून जेव्हा परतत असत त्यावेळेला जो वारा वाहत असे तो देखील त्यांचा विनयभंग होणार नाही अशा प्रकारे त्यांना स्पर्श करून वाहत असे. तर वाऱ्याला देखील मर्यादा आपल्या काय आहेत? मर्यादा पुरुषोत्तम राम असं म्हणतात. प्रत्येकानं आपल्या मर्यादा ओळखायच्या असतात. सभापतींना घेराव घालायचा नसतो. तुम्हाला पार्लमेंटमध्ये जेव्हा पाठवतात तेव्हा लोकांची गाऱ्हाणी मांडण्यासाठी पाठवतात, तेव्हा तुमचं कर्तव्य, तुमच्या मर्यादा तुम्ही बोलावं, एवढ्याच तुमच्या मर्यादा आहेत. तुम्ही सभापतींना घेराव घालून कामकाज बंद पाडावं, अशा अनेक प्रकारानं आपला जो समाज आहे तो मर्यादा आपल्या विसरला, मर्यादा त्यांनी ओळखल्या नाहीत आणि म्हणून जागतिक महासत्ता बनण्याची क्षमता आपल्याकडे असताना सुद्धा आपण अजून जागतिक महासत्ता बनू शकलो नाही. सगळ्या जगाने आपलं ऐकावं, एकम सत विप्रा बहुला वदंती, सगळ्या जगानं आपलं ऐका आपलं असावं अशी आपली प्राचीन संस्कृती आहे. पण आज आपल्याकडे जगाकडे आपल्याला अनेक गोष्टींसाठीची भीक मागावी लागते.
ती आपल्याला का मागावी लागली? ब्रिटनचं राज्य आपल्यावर असताना लंडनमध्ये पार्लमेंटमध्ये एक्सपोर्ट आणि इम्पोर्टवर चर्चा चालू होती. त्यावेळेला काही ब्रिटिश खासदारांनी असं सांगितलं होतं की भारतातून तुम्हाला जर काही इम्पोर्ट करायचं असेल तर कापूस, कापड, मसाल्यांचे पदार्थ असलं काही नका करू, तुम्ही भारतीय संस्कृती इम्पोर्ट करा. भारतीय संस्कृती इम्पोर्ट करा म्हणजे काय? रामाची संस्कृती इम्पोर्ट करा. तर त्या वचनाचं पुन्हा एकदा लोकांना स्मरण करून देण्यासाठी मोदींनी हा महासंकल्प केला आणि त्या त्या संकल्पाची पूर्तता आता होते. बावीस जानेवारीला पूजा अर्चा करण्यासाठी राम मंदिर बांधलेलं नाही. राम मंदिराचं जे उद्घाटन होतं आहे ते हिंदूंचे आदर्श काय आहेत, हिंदू कोणत्या पद्धतीनं राज्य राजकारण आणि राज्याची व्यवस्था करू शकतात, सर्वसामान्य माणसाविषयी त्यांना किती आस्था असते, वानर समाज त्यांनी सामावून घेतला, एवढी हिंदूंची संस्कृती मोठी आहे. त्या हिंदूंच्या संस्कृतीमध्ये विभेद नाही, विभाजन नाही आहे. हे पवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. पवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे याचा अर्थ पवार व्यक्तिशः, उद्धव ठाकरे व्यक्तिशः मी म्हणत नाही, त्यांच्या अनुयायांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की राम मंदिर हे आपल्या आदर्शांचं स्मरण करण्यासाठी बांधलं गेलं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.